नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज्ञा ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, आज पिल्लांचा दिवस चौथा आहे आणि चौथ्या दिवशी आपण आज पिल्लांना व्हॅमरॉल म्हणून देणार आहे. इकडे बघू शकता, ही बॉटल बघू शकता, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए सर्व या औषधाद्वारे मिळतात. तर खाण्यासाठी आपण भरडा टाकलेला आहे, गहू, ज्वारी, मका या सर्व. तर आता आपण या पाण्यामध्ये पिल्लांना, या भांड्यामध्ये पिल्लांना हॅमरॉलचा पाणी देणार आहे. किती देणार तुम्ही बघा आता. ते बघा, आता पाणी ठे आपण भरून घेतलं आहे आणि आता आपण देणार आहेत. तर किती देतो, कसं देतो ते आता तुम्ही बघा, कारण का हे बघा मित्रांनो, आता आपण पाणी इथे ठेवूया. पाण्यामध्ये आपण व्हॅमरॉल घेतलेला आहे, इकडे बघू शकता. हा खूप पिल्लांना महत्त्वाचा आहे. आता पूर्ण पाणी थोडा व्हाईट होईल. आता टाकून घेतले, विसलायचं असा मध्ये पिल्लांच्या ठेवायचं, म्हणजे कसं पाणी पितील आणि पिल्लं एकदम व्यवस्थित राहतील. इकडे बघू शकता, पिल्लं पण आता खूप फ्रेश झालेले आहेत, एक पण डल नाही आहे त्याच्यामध्ये. इकडे बघू शकता, पिल्लांचा चौथा दिवस आहे. पंख पण येत चालले आता पिल्लांना मस्तपैकी, आणि पिल्लांची ग्रोथ पण होत चालली आता मस्तपैकी. पाणी पण पितात, खातात पण. हे बघा, खूप आवडीने खातात खाद्य. इकडं बघू शकता, वीस पिल्लांची बॅच आहे आपली. आणि पाणी आहे बघा, थोडा सफेद झाले बघा. आता औषधाचं पाणी आहे. खूप छान पिल्लं पाणी पिलं का आणखी तंदुरुस्त होतील पिल्लं, म्हणजे मरणार नाही. हे बघा किती छान आहेत पिल्लं, मस्त पाणी पितात आणि खातात पण खूप छान. इकडं बघू शकता, इकडं खाण्याची त्यांची गडबड चालू आहे, जे भेटेल ते खातात आणि इकडं पाणी पितात. तर अशा प्रकारे व्यवस्थित नियोजन केलं तर सर्व काही होतं. पिल्लं मारणार नाही तुमची आणि ग्रोथ पण चांगली होईल. हे बघा, कोंबडी पण खूप छान आहे, बघू शकता पिल्लं पाणी पितात.
अशा प्रकारे तीन दिवस आपण पर हॅमरोलचं पाणी देणार आहेत. त्यानंतर काय देणार आहेत ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. पण आज चौथा दिवस आणि एक पण पिल्लू असा डल नाही आणि एक पण असा मेला नाही आहे. पूर्ण फ्रेश पिल्ले आहेत. एक कोंबडी वीस पिल्ले. अशा प्रकारे आपण सिरीज करणार आहेत आपण एक महिनाभर. हा बघा, हा छोटा आहे पूर्ण, काल निघाला आहे कोंबडी. हा ना, हा पिल्लांना कोंबडी शिकवते पिल्लांना पाणी प्यायला. बघा.